नमस्कार, मी मुग्धा थत्ते भिडे. वाचन रंजन या आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या कथेच्या लेखिका आहेत तासगावच्या सौ जस्मिन जोगळेकर. त्या कंटेंट रायटर म्हणून कार्यरत आहेत. तसेच युवा विवेक अंकासाठी सदर लेखन, दिवाळी अंकासाठी लेख, कविता लेखन व माहेर अंकासाठी कथालेखनही त्या करत असतात. लेखाचं नाव आहे सफल प्रेम. खरं तर ती दुपारची वेळ होती, पण दिवस मात्र पावसाळ्यातले होते. त्यामुळे खूप अंधारून आलं होतं. ढगांची शिवण कधीही उसवून त्यातून पाऊस कोसळण्याची शक्यता दाट होती आणि झालंही तसंच. आता त्या अंधारलेपणाला सोबत होती ती फक्त निफक्त कोसळणाऱ्या पावसाची. बाकी वातावरणात एक निस्तब्ध शांतता पसरून राहिली होती. आभाळातून झाडांच्या शेंड्यावर कोसळणाऱ्या आणि पानांवरून खाली ओघळत जाणाऱ्या पावसाच्या जड थेंबांना झेलता झेलता झाडांची पानंही जडावून खालच्या दिशेने वाकत होती. छोट्या छोट्या वाड्यांना जोडणारे डांबरी रस्तेही त्या कोसळणाऱ्या पावसात मनमुराद भिजत होते. अधूनमधून असणाऱ्या रस्त्यांच्या गालावरच्या खळ्या मातकट पाण्याने भरून वाहत होत्या. झाडांवर कोसळणाऱ्या पावसाचा आवाज वेगळा होता, घरांच्या कौलांवर कोसळणाऱ्या पावसाचा आवाज वेगळा होता आणि पागोळ्यांमधून पडणाऱ्या पाऊस माळेचा आवाज वेगळा होता. हे सगळे आवाज कानांनी टिपत आणि ते निस्तब्ध वातावरण अनुभवत ती घराच्या वरांड्याच्या जाळीत निवांत बसलेली होती. जेवण आवरून स्वयंपाकघराची झाकपाक झाली होती आणि दुपारच्या कॉफीला अजून वेळ होता. ही जी मधली वेळ होती ती कायम तिची स्वतःची. यात ती कधी लिखाण करत बसायची तर कधी वाचत, पण वरांड्यातली ही तिची खास आवडती जागा. आजच्यासारखा पाऊस पडत असेल तर मात्र ती तिच्या बाकी सगळ्या आवडीनिवडी बाजूला ठेवून फक्त पाऊस बघत बसायची, कितीही वेळ न कंटाळता. पाऊस म्हटलं की लोकांना भिजायची, त्यात दंगा करायची हौस असते, पण ही मात्र सगळ्यांपेक्षा वेगळी. पावसाचा आवाज जसा जसा वाढत जाईल तस तशी ही आतून शांत शांत होत जायची. भिजायला चल म्हणून आग्रह करणारही तिच्या घरी कोणीच नव्हतं, कारण एकटीच तर राहत होती ती त्या घरात. पावसाळ्यातलं असं वातावरण असलं की तिला एकटंच राहणं अधिक आवडायचं. तिच्या समाधीत कोणाचाही व्यत्यय तिला चालायचा नाही. अर्थात तसं त्रास देणारं कोणी नव्हतंच तिच्यापाशी.
तरीही पण त्या दिवशी दुपारी मात्र तिच्या या समाधीत अचानक व्यत्यय आला. अंगणातल्या बेड्यावरून वाटेत साठलेल्या पाण्यातून उड्या मारत एक चिंब भिजलेली व्यक्ती तिच्या घराच्या भिंतीलगत येऊन उभी राहिली. पावसात पूर्ण भिजलेली असली तरीही आता मात्र पागोळ्यांपासून शरीराला सांभाळत ती व्यक्ती भिंतीला अधिकाधिक चिकटत होती. जाळीतल्या तिच्या जागेवरून ती व्यक्ती हिला व्यवस्थित दिसत होती, पण पावसापासून आडोसा मिळवण्याच्या प्रयत्नात त्या व्यक्तीला मात्र ही दिसली नव्हती. आपल्या समाधीत कोण हा अचानक उपटला म्हणून खरं तर ती नाराज झाली, पण केसांवरून पाणी ओघळणाऱ्या त्याच्या चेहऱ्याकडे तिचं लक्ष जाताच ती अचानक थबकली. हा चेहरा तोच होता जो तिला मागच्या आठवड्यात बाजारच्या वाटेवर दिसला होता. तेवढी एक गोष्ट आठवताच बाकी गोष्टी पटापट तिच्या नजरेसमोरून सरकत गेल्या. झाडाचं एखादं वाळलेलं पान नदीच्या वाहत्या प्रवाहात पडलं तर कसं पटकन नजरेआड होईल ना, त्या गतीने तिने मागच्या त्या आठवड्यातल्या गोष्टी पाहून घेतल्या. मागच्या आठवड्यात बाजारातून परत घरी येताना वाटेत हाच तर कॅनव्हास आणि रंग ब्रशचा पसारा घेऊन बसलेला तिला दिसला होता. अचानक काही छान नजारा दृष्टीस पडल्यावर गडबडीने बसला असणार हे त्याच्या स्थितीवरून तिने ओळखलं होतं. पण त्याच्या चित्र रेखाटण्यात मात्र ती गडबड कुठेही दिसून येत नव्हती. कॅनव्हासवरची ती फ्रेश रंगसंगती, त्यावरचे त्याचे ते सहज स्ट्रोक्स, हळूहळू जिवंत होत जाणारं चित्र, हे सगळं पाहून ती भोवताल विसरूनच गेली. आपण अशा अवस्थेत किती वेळ उभ्या आहोत हे देखील तिला कळलं नाही. डोळ्यांसमोर वाजणाऱ्या टिचकीने ती भानावर आली. थोडे खजील भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले, पण त्यापेक्षा इतकी छान कलाकारी प्रत्यक्ष पाहायला मिळाल्याचा आनंद त्यावर जास्त होता. त्यानं भानावर आणल्यावर काय बोलावं हे न कळून ती फक्त मंद हसत त्याच्याजवळून निघून गेली. ती जात असलेली वाट आणि तिची पाठमोरी आकृती याकडे तो बराच वेळ बघत उभा राहिला. शेवटी त्याची नजर तर कलाकाराचीच होती ना. हे सगळं आठवून तिच्या चेहऱ्यावर थोडं हसू फुटलं खरं, पण त्याला घरात घ्यावं की नाही हा संभ्रम त्यावर जास्त उठून दिसत होता. कलेवरच्या प्रेमानं तिला दार उघडायला भागच पाडलं. दारात तिला उभी पाहून त्याची अवस्थाही काही वेगळी झाली नव्हती. दारातून तो आत येईपर्यंत ती आतून टॉवेल घेऊन आली आणि त्याला अंग पुसायला टॉवेल देऊन कॉफी करण्यासाठी ती आत वळली. गॅस शेगडीजवळ उभी असताना तिच्या मनात हळूहळू वेगवेगळ्या भावनांचे वारे व्हायला लागले. त्या भरातच केलेल्या कॉफीचे दोन मग ट्रेमधून घेऊन ती जेव्हा बाहेर आली तेव्हा वरांड्यातल्या दोन आराम खुर्च्या थोडं अंतर ठेवून शेजारी शेजारी ठेवलेल्या तिला दिसल्या.
पाऊस अजून थांबला नव्हता, पण त्याचा जोर मात्र कमी झाला होता. आता पागोळ्यातून पडणाऱ्या पाऊसमाळेचे मणी दिसत होते. दोघं काही न बोलता शांतपणे पाऊस बघत गरम कॉफीचे घोट घेत होते. शब्द नसले तरी नजर आणि चेहऱ्यावरचे भाव तर गप्प राहू शकत नव्हते. यात तिचा चेहरा अधिक बोलका. कॅनव्हासवरच्या रंगांमुळे तिच्या आयुष्यात रंग उधळण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण निसर्गातले अनेकविध रंग जरी त्यांना मोहात पाडत असले तरी आयुष्यातल्या या रंगात मात्र तो कलाकार होता आणि ती जाणकार दर्दी. त्या दिवशी त्याला चित्र काढताना तिने पाहिलं होतं. कलेशी त्याचं एकरूप होणं, निसर्ग जे मुक्त हस्ते देतोय ते मुक्तपणे कॅनव्हासवर चितारणं, यावरच ती मोहून गेली होती. त्याच्या स्ट्रोक्सवरून तिच्या लक्षात आलं होतं की हा कुठल्याही बंधनाला पाळणारा, बंधनात राहणारा कलाकार नव्हे, प्रत्येक गोष्टीत सौंदर्य शोधणारा, पाहणारा आहे हा. कलाकार म्हणजे तसाच हवा ना. एकाच फुलाच्या सौंदर्यात कधी फुलपाखरू अडकत नाही. एका फुलावरून दुसऱ्या फुलावर भिरभिरत राहतं, म्हणून तर ही सृष्टी रंगीन होते. तिचं मन त्याच्याकडे धावत होतं, पण मनाला आवर घालण्यासाठी तिला काही कष्ट करावे लागले नाहीत. कारण तिला माहीत होतं की बंधनात अडकून ठेवणारं प्रेम काही खरं प्रेम नाही. एकत्र आयुष्य नाही घालवलं तरी त्याच्या कलेवरचं आणि त्या अनुषंगाने त्याच्यावरचं माझं हे प्रेम काही कमी होणार नाही नक्कीच. मग मी कशाला त्याला अडकून ठेवू? जेवढी मुक्तपणे तो भरारी घेईल तेवढी त्याची झेप उंच असेल. मनातल्या मनात ती खूप बोलत होती आणि डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याला हळूच निहाळत होती. पण तो मात्र स्वतःतच रमलेला होता. इकडे पाऊसही थांबत आला होता. मनात घोंगावू पाहणारं वादळ तिने शांत केलं होतं. दुपारचं अंधारलेपण जाऊन आता ताजी संध्याकाळ उमलायला लागली होती. पाऊस उघडल्यानंतरची शांतता आता पसरली होती. आवाज येत होता तो फक्त पागोळ्यांमधून खाली साचलेल्या पाण्यात पडणाऱ्या एका दुसऱ्या थेंबाचा. तो तिचा निरोप घ्यायला उठला तशी तिनेही उठून त्याचा निरोप घेतला, नावही न विचारता. आला तसा तो भराभर निघूनही गेला. आता परत त्या घरात उरली ती एकटी आणि त्याच्या अस्तित्वाची तात्पुरती खूण, त्याच्या ओल्या कपड्यांमुळे ओले झालेले आराम खुर्चीचे कापड. धन्यवाद. गेली नाही कथा हृदयाला स्पर्शून? कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे अभिप्राय लेखिकेपर्यंत पोचतील याची शाश्वती आम्ही देतो. अशाच नवनवीन कथा व लेख ऐकण्यासाठी आमच्या वाचन रंजन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.